त्योहार तो बहाना है, हमें खुशियों को घर लाना है. अपनों के संग लगे सब कुछ फाइव स्टार, साथ बनेगी स्टार वाली बात.
STAR INDIA न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विद्याधर लोंढे, प्रतिनिधी, सांगली. प्राध्यापक एनडी पाटील जयंतीनिमित्त चित्रप्रदर्शन सुरू. क्रांतिसिंह नाना पाटील प्रबोधिनी आणि अंनिसच्या वतीने एनडी पाटील यांची जयंती कवठे एकंद येथे संपन्न झाली. प्राध्यापक एनडी पाटील यांच्या जयंतीनिमित्त कवठे एकंद येथे क्रांतिसिंह नाना पाटील प्रबोधिनी आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा तासगाव यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतिसिंह नाना पाटील प्रबोधिनी कवठे एकंद येथे विवेक रेषा व्यंगचित्र प्रदर्शन भरवण्यात आले होते. तासगाव अंनिसचे कार्याध्यक्ष अमर खोत, प्राध्यापक बाबुराव लगारे, भाई विजयराव पाटील, ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. STAR INDIA NEWS MARATHI संपादक प्रकाश लोंढे.
सांगावं या अपेक्षा मी व्यक्त करतो आणि जास्त वेळ न घेता तुम्हाला चित्र बघत असताना येणाऱ्या कुठल्याही अडचणी तुम्ही मनात न ठेवता, कुठलाही कसलाही प्रश्न असू दे, तुम्ही बिनधास्त आम्हाला विचारावा, यासाठी तुमच्यासाठी बनवलेले प्रदर्शन आहे. यानंतर मी